नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस तारखेला होणार आहे हिंदकेसरी पुसेगावचं जुनं आणि पारंपरिक मैदान. मित्रांनो, सर्व गाडा मालक ज्या मैदानाची वाट बघत असतात वर्षभर, तो मैदान मात्र सत्तावीस तारखेला होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये पैरे हे टॉपचे होतात. आणि मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला संभावित पैरे व फिक्स पैऱ्यांची माहिती शंभर टक्के मिळेल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. प्रथम आपल्या मुंबईची आन बान शान बिंजोडचा बादशाह एक हजार एक mathur. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, वडकीच्या मैदानात ज्याने एक नंबरचं पारितोषिक मिळवलं, असा बिंजोडचा बादशाह mathur आपल्याला शंभर टक्के पुसेगावच्या मैदानात दिसणार आहे.
मागील व्हिडिओमध्ये मी
तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो की mathur शंभर टक्के कमबॅक करणार आणि mathurने कमबॅक केला आहे, ठासून कमबॅक केला मित्रांनो. एक नंबरचं पारितोषिक मिळवलं. त्याचा पायरा होता रायफल. आणि मित्रांनो, आता पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात त्याचा पायरा असू शकतो कॉकटेल. मित्रांनो, कॉकटेल आणि mathur यांची शंभर टक्के जोडी जुळण्याचे चान्स आहेत मित्रांनो. कारण तुम्ही बघितलं असेलच, कॉकटेलचाच पायरा होता वडकीला, पण तो कॅन्सल करून तो पायरा झालेला रायफलचा. आणि परंतु आता पुसेगावच्या मैदानात आपल्याला mathur आणि कॉकटेल शंभर टक्के बघायला मिळू शकतात मित्रांनो. हिंदकेसरी घोटचा सर्जा. मित्रांनो, घोटचा सर्जा पण आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना हेच वाटलं होतं की bakasurचा पायरा असणार आहे घोटचा सर्जा, परंतु असं नाही मित्रांनो. bakasurचा पायरा वेगळा असणार आहे आणि घोटच्या सर्जाचा पायरा पण वेगळा असणार आहे. माझ्या अंदाजाने हिंदकेसरी पाखऱ्या आणि घोटचा सर्जा हा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. हा संभावित पायरा आहे मित्रांनो, काही होऊ शकतं, कारण पुसेगावचं मैदान म्हटल्यानंतर पायराही टॉपचाच असतो, तुम्हाला माहीत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या जोडीबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. मित्रांनो, हिंदकेसरी अर्जुन तुम्ही बघितलं असेल कालच्या मैदानात पाखऱ्याचा पायरा होता अर्जुन, आणि त्याने मात्र एकी हाती विजय मिळवला. सर्व सुट्टा निकाल घेऊन एकी हाती विजय मिळवून दीड लाखाचं पहिलं पारितोषिक मिळवलं. त्याच अर्जुनचा पायरा पुसेगावच्या मैदानात असू शकतो पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, पिस्टनसुद्धा गुलालामध्ये राहते कंटिन्यू, आणि पिस्टन आणि अर्जुन यांची गाडीसुद्धा सुरेख पळू शकते, कारण हिंदकेसरी मैदानात टॉपचेच पैरे होतात. तुमचं मत काय आहे मित्रांनो अर्जुनबद्दल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, पुढील नंदी म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो, मागील कालामध्ये तुम्ही बघितलं असेलच, जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक फटकत होता असाच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. त्याचं नियोजन मात्र आता विठ्ठल नाना करणार आहेत. आणि तुम्हाला माहीतच असेल भुंगा, भुंगाचं पण नियोजन मित्रांनो विठ्ठल नानाच करणार आहेत. आणि मला असं वाटतंय की बाब्या प्लस भुंगा प्लस विठ्ठल ड्रायव्हर बरोबर धमाका असंही होऊ शकतो मित्रांनो. यांचा पायरा जुळून येऊ शकतो. सप्त हिंदकेसरी भारत. मित्रांनो, मागील काही कालामध्ये बॅकफुटला होता पायाच्या का आजारामुळे, परंतु आता कमबॅक करतोय आणि मैदानामध्ये गुलाल पण मिळवतोय मित्रांनो. आणि आता पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात आपल्याला शंभर टक्के बघायला मिळणार भारत, आणि त्याचा पायरा असू शकतो त्यांचाच रायना. मित्रांनो, भारत आणि रायना गाडीसुद्धा सुरेख पलते आणि मला असं वाटतंय घरचा साज आपल्याला बघायला मिळू शकतो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात, कारण तुम्ही बघत असालच रायनासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे आणि भारतसुद्धा गुलालामध्ये राहतंय आणि आपल्याला सत्तावीस तारखेला समजेलच.
स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. सर्जासुद्धा नियोजन झाले मित्रांनो. सर्जा आपल्याला शंभर टक्के मैदानात दिसणार. आणि मित्रांनो, सर्जाचा पायरा असू शकतो लक्षा. मित्रांनो, बावधानचा लक्षा आणि सर्जा यांचा पायरा जुळून येऊ शकतो मित्रांनो, कारण तुम्हाला माहीतच असेल सर्जा हा वेगाचा शेवट आहे. लास्टला सर्जाचा स्पीड खूप वाढतं आणि लक्षा लक्षाचा तल चांगला आहे मित्रांनो. यांचा पायरा जुळून येऊ शकतो आणि गाडीसुद्धा गुलालामध्ये राहू शकते. तर मित्रांनो, तुमचं मत काय याबद्दल हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवम हिंद केसरी bakasur. मित्रांनो, मामांच्या मुलाखतीमध्ये तुम्ही बघितलं असेलच, आजच त्यांनी सांगितलं आहे की bakasurचा पायरा हा नवीन असणार आहे, म्हणजेच घोटचा सर्जा हा पायरा नसणार मित्रांनो. तर माझ्या अंदाजाने आता सध्या टॉपमध्ये पळत असलेला, वडकी मैदानात एक नंबरचा पारितोषिक मिळवत असलेला रायफल मित्रांनो, रायफल हा पायरा असू शकतो bakasurचा, कारण तुम्हाला माहीत आहे दोन्ही खांदी पब्लिक फिट म्हणून रायफलची ओळख आहे आणि सध्या तरी तुफान फॉर्ममध्ये आहे रायफल आणि bakasur त्याचा पायरा झाला तर गुलाल शंभर टक्के होऊ शकतो. तर तुमचं मत काय आहे मित्रांनो? सर्वीकडे एकच चर्चा चाललेली की घोटचा सर्जा पायरा आहे, पण माझ्या मते घोटचा सर्जा पायरा नाही आहे आणि मामाने कन्फर्मसुद्धा केलेलं आहे. तर मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा तुमचं मत काय आहे आणि ही जोडी गुलालामध्ये राहील की नाही राहणार हे सुद्धा सांगा मित्रांनो. मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईल. अर्जुनसुद्धा एक ऑप्शन आहे मित्रांनो, bakasurचा पायरा अर्जुनसुद्धा असू शकतो, कारण तुम्ही बघितलं असेलच तुफान फॉर्ममध्ये अर्जुनसुद्धा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चालू सीझनमध्ये मित्रांनो हरण्याचं खूप बोलबाला आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतो हरण्या तीनशे एक मित्रांनो. आणि त्याचा पायरा आपल्याला माहीत झाला आहे, त्याचा पायरा असणार आहे काबाली फोर बाय फोर. त्या दिवशी वडकीच्या मैदानात हरण्या द्वारलीच्या हरण्याबरोबर ज्याने नंबर केला तोच कबाली फोर बाय फोर हा आपल्याला हरण्याबरोबर शंभर टक्के बघायला मिळू शकतो, कारण ही गाडी टॉपच पळणार मित्रांनो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात. मायव्या डॉन मायव्या डॉन पण आपल्याला शंभर टक्के हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे पुसेगावच्या मित्रांनो. आणि त्याचा पायरा हा आपल्याला माहीत झाला आहे, त्याचा पायरा असू शकतो बलम्या मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा. वडकीच्या मैदानात ज्या बैलाने दुसरं पारितोषिक मिळवलं तोच बलमा आणि मैब्या आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात बघायला मिळू शकतात मित्रांनो, कारण गाडी टप्प्यात पळेल आणि गुलाल होण्याचे खूप चान्सेस आहेत मित्रांनो. चटणी भाकरीचा पैलवान, घरणिकेची शान raja मित्रांनो, nine nine five zero Raja शंभर टक्के आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात दिसणार. आणि त्याचा पायरा मित्रांनो संभावित पायरा आहे, त्याचा पायरा असू शकतो लाडू मित्रांनो. वडकीच्या मैदानात बलमाच्या बरोबर जो नंदी होता तोच लाडू, लाडू आणि raja यांचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो मित्रांनो, कारण सध्या तुफान फॉर्ममध्ये लाडू जाईल त्या मैदानामध्ये गुलालमध्ये राहत आहे आणि हिंदकेसरी मैदानात पायरा टॉपचाच होणार. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या जोडीबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.